शिरपूर शहरातील एकेकाळी विश्वासार्ह समजली जाणारी शिरपूर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आता एका मोठ्या आर्थिक घोटाळ्याच्या भोवऱ्यात सापडली आहे. बँकेतील कर्ज वाटप प्रक्रियेत नियमांचे व कायद्यांचे सर्रास उल्लंघन करत 13,75,86,253 रुपयांचा आर्थिक अपहार केल्याचे उघड झाले असून या प्रकरणी 49 आरोपींविरोधात फसवणूक, बनावट कागदपत्रे आणि विश्वासघाताचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फिर्यादी अजय नंदलाल राठी, वय 51, सनदी लेखापाल यांनी दिलेल्या माहितीनुसार 2023 ते 2024 या कालावधीत बँकेच्या विविध अधिकाऱ्यांनी आणि कर्जदारांनी संगनमताने कर्ज वाटपात अनियमितता केली. यात काही कर्जदारांकडून कोणतेही तारण न घेता विनातारण कर्ज, बनावट वाहन, हायपरफिकेशन दस्तऐवज सादर करून आणि कोल्ड स्टोरेज कर्जाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे यात कर्जदारांसोबत बँकेचे तत्कालीन चेअरमन प्रसन्न जैन, बँकेचे मॅनेजर संजय केशवराव कुलकर्णी, महेश पंडितलाल गुजराती, दिलीप बाळकृष्ण कापडी यांच्या देखील नावाचा समावेश आहे आणि इतर आरोपींचे कर्जदार आहेत. या सर्व घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ माजली असून हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढे काय प्रशासकीय कार्यवाही होते याकडे साऱ्यांचे लक्ष लागून आहे.